जगद्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा. रविवार दिनांक 27 एप्रिल ते बुधवार दिनांक 1 मे 2025 परमपूज्य श्री श ब्र 108 चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी म्हैसाळ यांचे आशीर्वचन. सायंकाळी 6 वाजता वीरभद्र मंदिर गावभाग, सायंकाळी 8 वाजता प्रसाद. बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 भव्य मोटरसायकल बसव रॅली. सकाळी 7 वाजता महादेव मंदिर, निशांत कॉलनी, काँग्रेस भुवन ते वीरभद्र मंदिर, महात्मा बसवेश्वर जन्मकाळ. दुपारी 12 वाजता वीरभद्र मंदिर गावभाग, श्रीची पालखी व भव्य मिरवणूक. सायंकाळी 5 ते 9 वीरभद्र मंदिर गावभाग येथून. गुरुवार दिनांक 1 मे 2025 अय्याचार व शिवलिंग दीक्षा संस्कार सकाळी 8 ते 11. महाप्रसाद सायंकाळी 7 वाजता वीरभद्र मंदिर गावभाग. परमपूज्य श्री श ब्र 108 चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी म्हैसाळ, शिवबसव कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ सांगली, श्री बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था सांगली, श्री बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था सांगली, सुरेंद्र बोळा चेअरमन, अभिषेक खिलारे व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ व सभासद, बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था सांगली व यांच्या वतीने जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.